पावसाळ्यापूर्वी मुंबईमधील नालेसफाई व्हावी असे आदेश जे आहे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त bhushan gagrani यांनी दिलेले आहे. त्यांनी आदेश या संदर्भात दिलेले आहे आणि आज ते स्वतः ग्राउंडवर आलेले आहेत आणि संपूर्ण नालेसफाई कशा प्रकारे होते याची पाहणी ते करताना दिसून येत आहेत. एकंदरीतच पावसाळ्यामध्ये मुंबईची तुंबई होते असं दरवेळीस बोललं जातं आणि नालेसफाईचा जो दावा आहे तो महानगरपालिकेकडून वेळोवेळी केला जातो. मात्र आता खबरदारी घेत खुद्द मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त bhushan gagrani हे आता ग्राउंडवर उतरलेले आहे आणि कशा प्रकारे ही साफसफाई केली जाते याची खबरदारी ते घेताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच एकतीस मे पर्यंत ही संपूर्ण नालेसफाई करण्यात यावी असे आदेशही त्यांनी दिलेले आहेत. आणि यामध्ये आणखी एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे ही नालेसफाई जी आहे ती ए आय तर्फे केली जाणार आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थातच जे बारकावे आहेत, जे कंत्राटदार आहेत ते कशा प्रकारे नालेसफाई करतायत किंवा आपण पाहिलं तर नालेसफाई करताना अनेकदा जे आहे कंत्राटदार कामचुकारपणा करतात, मात्र तो होऊ नये याची खबरदारी देखील घेतली जाते आणि त्यासाठी ए आय द्वारे ही नालेसफाई केली जाणार आहे असं देखील पालिकेकडून सांगण्यात आलेलं होतं. आता आपण धारावी येथील टी जंक्शन हा संपूर्ण नाल्याच्या इथे पाहणीसाठी आलेलो आहोत. खुद्द आयुक्त देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं दिसून येत आहेत. एकंदरीतच संपूर्ण जी आहे नालेसफाई पावसाळ्यापूर्वी व्हावी असे आदेशच त्यांनी दिलेले आहेत. आता कशा प्रकारे जे आहे हे कामकाज चालतं किंवा कशा प्रकारे ही नालेसफाई होते याची खबरदारी घेण्यासाठी किंवा यावर लक्ष देण्यासाठी ते देखील उपस्थित असल्याचं दिसून येतंय. आपण पाहतोय हा संपूर्ण गाळ जो आहे जमा झालेला काढला जातोय आणि याच माध्यमातून आपण पाहिलं तर कुठेतरी एकंदरीतच या संपूर्ण जे आहे पावसाळ्यादरम्यान मुख्यत्वे जे आहे
आता आपलं काम चालू आहे.
मानखुर्दला सर पूर्ण ट्रॅश भरलेलं आहे, पूर्ण कमरेपर्यंत.
लोक चालतात.
आणि एवढा काढतो सर आपण, परत चार दिवसानंतर परत
लाईव्ह आहे.
कंटिन्यू चालणार.
अ, आपण आयुक्तांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणि दुसरा हा नाला, धारावी नाला. हा
अ, सर, आपण पाहतो या ठिकाणी नालेसफाई केली जाते, तुम्ही खुद्द ग्राउंडवर उतरलेले आहात, काय खबरदारी घेतली जाते पावसाळ्यापूर्वी?
नाही, आमचा नालेसफाईचा जो कार्यक्रम आहे हा ठरवून दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे चालू आहे. सध्या तीस टक्के काम झालेलं आहे आणि पावसाळ्याच्या अगोदर शंभर टक्के काम सगळे जे आपले मेजर नाले आणि मायनर नाले याचं पूर्ण होणार आहे. जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपयाचं काम आपण या ठिकाणी करतोय. आपण पाहत असाल या ठिकाणी सगळी यंत्रणा आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे आणि जे काही एस ओ पी ठरवून दिलेली आहे त्याप्रमाणे हे काम चालू आहे. आणि ही जी काही एस ओ पी ठरलेली आहे ही सर्व म्हणजे त्याचे video recording, G I S mapping, ते व्हेकलचे नंबर, हे सगळं लोकांना सुद्धा पाहण्यासाठी उपलब्ध आहे. म्हणजे अत्यंत पारदर्शक पद्धतीनं आमचा करायचा हा प्रयत्न आहे. आता आमचं लोकांना वारंवार आव्हान हेच आहे की हा जो तरंगता कचरा वारंवार फेकला जातो, गाळ तर आम्ही काढतोय पण तरंगता कचरा काढायला मर्यादा आहे. म्हणजे खालचा नाला जरी व्यवस्थित असेल तरी देखील वरती फ्लोटिंग मटेरियल आल्यामुळं ते दिसायला खूपच खराब दिसतं. तर ते प्लास्टिक असतं जास्त करून, तर ते टाकू नये अशी वारंवार विनंती करतोय. लोकांच्याकडनं फारसा प्रतिसाद दुर्दैवाने मिळत नाही.
नक्कीच ए आय द्वारे जी आहे नालेसफाई केली जाणार असं देखील आदेश देण्यात आले. ए आय द्वारे म्हणजे नेम
ए आय द्वारे नालेसफाई नाही, ए आय द्वारे मॉनिटरिंग होणार. तर त्याचे बूममध्ये किंवा तुमच्या व्हेकलमध्ये, व्हेकलमध्ये पूर्वी पण होतेच, व्हिडिओ कॅमेरे लावले जातील आणि त्याचं फिडिंग कंट्रोल रूमला दिलं जाईल की ज्याच्यामुळे तुम्हाला जी I tagging जसं होतं पूर्वी आपलं जीपीएस टॅगिंग, त्याप्रमाणे प्रत्यक्ष करताना सुद्धा त्याचे व्हिडिओ आम्ही घेणार आहे आणि ते सुद्धा लोकांना उपलब्ध असतील बघायला.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण या ठिकाणी पाहतोय की नालेसफाई जी आहे केली जाते आणि खुद्द bhushan gagrani हे ग्राउंडवर उतरून या संपूर्ण कामाची तपासणी करताना पाहायला मिळतात. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.